मोहोळ विधानसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी. तेराव्या फेरीचे निकाल हाती आले आहेत. उमेदवार निहाय मतं पुढील प्रमाणे. खारे खरे राजू ज्ञानू पाच हजार नऊशे सत्तेचाळीस, बळीराम सुखदेव मोरे अडतीस, माने यशवंत विठ्ठल तीन हजार नऊशे बहात्तर, नंदू बाबूराव क्षीरसागर सव्वीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास बत्तीस, अनिल रॉकी बंगाळे तेवीस, आखाडे अनिल नरसिंह दोनशे बावीस, कृष्णा नागनाथ भिसे नऊ, थोरात सुरेश मधुकर तीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर तेवीस, नोटा बासष्ट. या फेरीतली एकूण वैध मते दहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी. आतापर्यंत उमेदवार निहाय पडलेली मतं: खरे राजू ज्ञानू एकाहत्तर हजार बेचाळीस, बळीराम सुखदेव मोरे चारशे छप्पन्न, माने यशवंत विठ्ठल अठ्ठेचाळीस हजार सहाशे तीस, नंदू बाबूराव क्षीरसागर तीनशे त्रेसष्ट.